नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आपण सगळ्यांनीच बघितलं की इथे आता अर्णवच्या कंपनीचं सात्विक फॅशनचं दिवाळं निघणार असतं आणि फक्त आणि फक्त लावण्यामुळे, कारण लावण्याच्या कारस्थानामुळे विंटर कलेक्शन हे आता लोकांपर्यंत पोचलेलंच नसतं आणि त्यामुळे इथे जे आता विंटर कलेक्शनचे जे बॉक्सेस पाठवण्यात आलेले असतात ते आता रिटर्न परत आलेले असतात. त्यामुळे सात्विक फॅशन या कंपनीला खूप मोठं नुकसान सहन करावं लागत असतं. पण याला एकच व्यक्ती जबाबदार असते, ती म्हणजे लावण्या. तर प्रेक्षकांनो, लावण्याने हे सगळं अर्णवकडून बदला घेण्यासाठी केलं होतं. तर इथे लावण्या अर्णवकडून कसला बदला घेते ते प्रेक्षकांनो पुढे आपण बघणारच आहोत. पण इथे ईश्वरी मात्र अर्णवच्या पाठीशी खंबीरपणे उभी असते. तिने लावण्याला चॅलेंज दिलेलं असतं की काहीही झालं तरीसुद्धा सात्विक फॅशनचं दिवाळं मी निघू देणार नाही, सात्विक फॅशनचं नाव हे मोठं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये इथे आता ईश्वरीने इन्व्हेस्टर लोकांच्या समोर ॲडव्हर्टाइजमेंटसाठी अशी काही टॅगलाईन दिलेली असते. त्या टॅगलाईनमुळे इथे आता विंटर कलेक्शन हे जगभरात सगळ्या लोकांपर्यंत पोचलेलं असतं आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो, त्याला अशी काही प्रसिद्धी मिळालेली असते त्या ब्रँडला की सात्विक फॅशन हे नाव अख्ख्या जगभरात पसरलेलं असतं. त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरीमुळे अर्णवच्या कंपनीला सात्विक फॅशनला करोडोचा फायदा झालेला असतो. उलट इथे आता लॉस होणार आहे म्हणून इन्व्हेस्टर लोकांनी एका कॉन्ट्रॅक्टवरती अर्णवची सही घेतलेली असते की जर इथे विंटर कलेक्शनमध्ये तुम्हाला लॉस झाला तर आम्ही आमचे पैसे तुमच्याकडून सूद समेत परत घेऊ, आम्हाला आमचे सगळे पैसे परत करायचे. तेव्हा अर्णवकडून एक कॉन्ट्रॅक्ट साईन करून घेतलेलं असतं. पण प्रेक्षकांनो, तसं काहीही होत नाही. ईश्वरीच्या हुशारीमुळे इथे आता संपूर्ण कपड्यांचा खप हा झालेला असतो आणि विंटर कलेक्शनमध्ये इथे लॉस न होता करोडोंचा नफा झालेला असतो आणि याचं क्रेडिट फक्त आणि फक्त ईश्वरीला जात असतं. तर प्रेक्षकांनो, इथे आता येणाऱ्या भागामध्ये ईश्वरीमुळे सात्विक फॅशनला करोडोंचा फायदा झालेला असतो आणि त्याचबरोबर लावण्याला पुन्हा एकदा ईश्वरीने तोंडावरती पाडलेलं असतं. अर्णवला इथे हिरोपासून झिरोपर्यंत आणण्याचा जो काही लावण्याचा प्रयत्न असतो तो प्रयत्न आता हाणून पाडण्यात आलेला असतो. तर प्रेक्षकांनो, सात्विक फॅशन आता अजूनच नावारूपाला आलेलं असतं. अर्णव इथे आता ज्या ठिकाणी तो हिरो म्हणून असतो तिथून ईश्वरीमुळे तो सुपर हिरो झालेला असतो आणि इथे ईश्वरीने लावण्याची अवस्था अशी काही केलेली असते की रस्त्यावरती उभं राहून तिच्याकडे आता भीक मागण्याची वेळ आलेली असते. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जाणार आहेत आपण सविस्तरपणे बघूया.
तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे लावण्याला अर्णवबरोबर लग्न करायचं असतं, पण अर्णव तिच्याबरोबर लग्न करत नाही. त्यानंतर ईश्वरीबरोबर लग्न करतो. पण प्रेक्षकांनो, ज्या वेळेला ईश्वरी अर्णवच्या आयुष्यामध्ये आलेली नसते तेव्हा इथे लावण्या अर्णवची खूप जास्त काळजी घेत असते आणि तेव्हा जे काही महत्त्वाचे डिसिजन असतील, जे काही महत्त्वाची कामं करायची असतील ती सगळी अर्णव लावण्याकडून करून घेत असतो. पण त्यानंतर प्रेक्षकांनो, एंट्री झालेली असते ती ईश्वरीची आणि कंपनीमध्ये जेव्हापासून ईश्वरी आलेली असते तेव्हापासून काही गोष्टी आता ईश्वरी करायला सुरुवात करते आणि ईश्वरी अर्णवची पर्सनल सेक्रेटरी असल्यामुळे इथे लावण्यापेक्षा ईश्वरीचा अर्णवबरोबर जरा जास्त संबंध येत असतो आणि त्याच्यामध्येच प्रेक्षकांनो, अर्णव आणि ईश्वरी दोघेजणं इतके एकमेकांच्या जवळ आलेले असतात की अर्णव ईश्वरीच्या प्रेमातच पडलेला असतो. आणि मग त्याच्यानंतर राकेशच्या बऱ्याचशा गोष्टी त्याच्यासमोर येतात आणि एका वेळी अशी सिच्युएशन निर्माण होते की अर्णवला ईश्वरीबरोबर घाईघाईमध्ये लग्न करावं लागतं आणि त्या लग्नाचा फायदा म्हणजे दोन अर्थी झालेला असतो. एकतर ईश्वरीला हक्काचा माणूस भेटलेला असतो जो तिला प्रोटेक्ट करू शकेल, जो तिची राक्षसापासून राकेशपासून तिला प्रोटेक्ट करू शकेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अंजलीला अंजलीला इथे सावरण्यासाठी अर्णवने ईश्वरीबरोबर लग्न केलेलं असतं, कारण त्याला दोन्ही व्यक्ती महत्त्वाच्या असतात, ईश्वरी आणि अंजली दोन्हीसुद्धा. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णवने हे लग्न केल्यानंतर लावण्या मात्र चिडलेली असते, कारण लावण्या अर्णवबरोबर लग्न करण्यासाठी खूपच जास्त एक्सायटेड असते आणि तेव्हापासून तिच्या मनामध्ये ईश्वरी आणि अर्णवबद्दल फक्त राग असतो. तरीसुद्धा लावण्याला एक छोटीशी आशा असते की काहीतरी होईल आणि ती ईश्वरी अर्णवच्या आयुष्यातून निघून जाईल आणि माझं आणि अर्णवचं लग्न होईल, अशी आशा त्या लावण्याला असते. आणि प्रेमाखातीर लावण्याने आता अशा काही गोष्टी केलेल्या असतात ज्या तिने करायलासुद्धा नको होत्या. तिने इथे ईश्वरीला अर्णवपासून दूर करण्यासाठी इथे राकेशबरोबर हात मिळवणी केलेली असते, तिथे वल्लरीबरोबर हात मिळवणी केलेली असते. प्रेमाच्या आहारी ती अशा लेवलला गेलेली असते की तिच्या तत्वात न बसणाऱ्या गोष्टीसुद्धा ती करत असते. आणि प्रेक्षकांनो, आता तर इथे लावण्याने हद्दपार केलेली असते. लावण्याला आता अर्णवकडून बदला घ्यायचा असतो. लावण्याला वाटत असतं की अर्णव ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या पॉवरमुळे करतोय, म्हणजे अर्णवकडे सात्विक फॅशन आहे, त्याचबरोबर त्याची कंपनी नावारूपाला आहे, चांगली प्रॉफिटमध्ये आहे आणि म्हणूनच तो मला असं कॉर्नर करतोय. त्याला आता एका गोष्टीची जाणीव करून द्यायला हवी आहे की सात्विक फॅशनमध्ये माझीसुद्धा इन्व्हॉल्वमेंट किती आहे, मी किती महत्त्वाची व्यक्ती आहे याची आता मला अर्णवला जाणीव करून द्यायला पाहिजे.
अर्णव माझ्याकडे लक्ष देत नाही आहे. मी कंपनीमध्ये असले काय नसले काय त्याला काहीही देणं घेणं नसतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हापासून ईश्वरीबरोबर लग्न झालं आहे तेव्हापासून अर्णवने ऑफिसला जाणंसुद्धा बंद केलं आहे. कारण का तर तो राकेश घरी असतो म्हणून तो आता घरूनच काम करत असतो. बऱ्याचशा गोष्टी त्याच्या लक्षातसुद्धा नसतात आणि म्हणूनच प्रेक्षकांनो लावण्याने त्या संधीचा फायदा उचललेला असतो. लावण्या काय करते इथे आता ज्या वेळेला सात्विक फॅशनमध्ये महत्त्वाचं इनॉग्रेशन असतं आणि ते म्हणजे विंटर कलेक्शन, आणि त्याच्यामध्ये सुद्धा लावण्याला जास्त महत्त्व दिलं जात नाही, ईश्वरीला महत्त्व दिलं जातं. इनॉग्रेशन तिच्या हातून होतं. मग आता विंटर कलेक्शन याची कशी वाट लावायची हे लावण्याने ठरवलेलं असतं. तेव्हा इथे जेवढं आता प्रोडक्शन तयार करून ठेवण्यात आलेलं असतं ते लोकांपर्यंत पोचतच नाही. ज्या लोकांबरोबर डील झालेली असते त्या लोकांपर्यंत सुद्धा तो माल आता पोचलेला नसतो. तेव्हा प्रेक्षकांनो इन्व्हेस्टर चिडलेले असतात. इन्व्हेस्टर म्हणतात की आम्हाला नफा तोटा काही कळत नाही, फक्त तुम्ही एक काम करायचं आहे मिस्टर राज शिर्के, जर तुम्हाला विंटर कलेक्शनमध्ये लॉस झाला तर तुम्ही आमचे गुंतवलेले सगळे पैसे आम्हाला परत करायचे. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो की आपण अजून नवीन नवीन ॲडव्हर्टाइजमेंट काढूया. तेव्हा इन्व्हेस्टर म्हणतात की अशी टॅगलाईन काढली पाहिजे जी टॅगलाईन लोकांना खूपच जास्त आवडेल. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी म्हणत असते की टॅगलाईन अशी पाहिजे ज्याच्यामध्ये इमोशन्स हवे आहेत आणि त्यासाठी तिने एक उदाहरणसुद्धा दिलेलं असतं. सगळ्यांना तिने हलवा दिलेला असतो गाजराचा आणि ती म्हणते की हा हलवा खाल्ल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं, तर हलवा खाल्ल्यानंतर आईच्या हातची चव आठवली. तेव्हा ईश्वरी म्हणते तेच आता ही चव तुम्हाला आईची आठवण करून देते. तसंच आपलं जे विंटर कलेक्शन आहे त्याचं नाव जरी इंग्लिशमध्ये असेल तरी त्याचं उत्पादन इथेच होणार आहे ना, त्याचं प्रोडक्शन इथेच होणार आहे. तेव्हा टॅगलाईन अशी असली पाहिजे जी लोकांपर्यंत पोचली पाहिजे, त्याच्याबरोबर त्यांचे इमोशन्स जोडले गेले पाहिजेत. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते कितीही असेल थंडी तरी आईच्या मायेची ऊब जाणवणार, अशी तिने आता टॅगलाईन तयार केलेली असते की थंडी कितीही असेल तरी तुम्हाला त्याच्यामध्ये आईच्या मायेची ऊब जाणवणार, अशी आता सुंदर अशी टॅगलाईन तिने तयार केलेली असते. त्याच्यामध्ये इमोशन्स असतात आई. त्यामुळे प्रेक्षकांनो आता छान अशी टॅगलाईन ईश्वरीने दिल्यामुळे इन्व्हेस्टर खुश होतात. लावण्याने तयार केलेल्या ज्या काही टॅगलाईन असतात त्या अजिबातच इथे इन्व्हेस्टर लोकांना आवडलेल्या नसतात. पण प्रेक्षकांनो टॅगलाईन तयार करायच्या आधी ईश्वरीला एक सत्य समजलेलं असतं, ते सुद्धा भयानक सत्य. कारण इथे इन्व्हेस्टर एवढे चिडलेत, या सगळ्याला जबाबदार कोण, तर इथे जबाबदारी घ्यायला कोणी तयारच नाही आहे. पण प्रेक्षकांनो ईश्वरीने लावण्या आणि वल्लरीचं बोलणं ऐकलेलं असतं. जेव्हा वल्लरी विचारते की लावण्या सात्विक फॅशनला एवढा मोठा तोटा कसा काय होतोय, तेव्हा लावण्या म्हणते की हे सगळं माझ्यामुळे होतंय, सात्विक फॅशन हे लवकरच बंद होणार आहे, त्याला टाळा लागणार आहे. तेव्हा इथे ईश्वरीने लावण्याचं बोलणं ऐकलेलं असतं.
आणि तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते की ही बाई इतक्या खालच्या पातळीला जाईल असं मला वाटलं नव्हतं. लावण्या म्हणत असते की ए आरने मला बाजूला केलं ना, ए आरने मला नाकारून त्या मिडल क्लास ईश्वरीबरोबर लग्न केलं, मला नाकारलं त्याने, मग त्याची शिक्षा तर आता ए आरला मिळणारच. सात्विक फॅशनच्या जोरावर तो स्वतःला हिरो समजतो ना, पण जेव्हा त्याच्याकडे काहीच राहणार नाही ना तेव्हा ती ईश्वरीसुद्धा त्याला सोडून निघून जाईल आणि तेव्हा ए आरजवळ फक्त मी असणार आहे, माझ्याकडे आल्याशिवाय त्याच्याकडे पर्याय नसणार आहे असं लावण्या म्हणत असते. तेव्हा इथे ईश्वरी तिचं बोलणं ऐकते आणि म्हणते, लावण्या मॅडम तुम्हाला लाज नाही वाटत का? इतका नीचपणा केलात तुम्ही. तुम्ही इथे स्वतःला अर्णव सरांची मैत्रीण समजता ना, मग तुम्ही स्वतःच्याच मित्राला असं पाण्यात कसं काय बघू शकता? तुम्ही आता अर्णव सरांवरती वैर काढणार आहात का? त्यांनी तुमच्याबरोबर लग्न नाही केलं म्हणून त्यांना आता तुम्ही पर्सनली आणि प्रोफेशनली दोन्हीसुद्धा त्रास देणार आहात. तेव्हा इथे लावण्या म्हणते, हो, कारण तो तेच डिझर्व करतो. माझं त्याच्यावरती किती जास्त प्रेम होतं, दुसरं काय हवं होतं मला, पण त्याने मला नाकारून तुझ्यासारख्या मुलीबरोबर लग्न केलं. कुठे कमी पडले होते मी? काय कमी होतं माझ्यात? तेव्हा इथे लावण्या म्हणते की तो आता हिरो समजतो ना स्वतःला, त्याला मी वरतून खाली आपटणार आणि त्याला झिरो करून टाकणार. हे जे सात्विक फॅशन आहे ना त्याला लवकरच टाळा लागणार आहे, टाळा, कळलं का? आणि तो रस्त्यावरती उभं राहून भीक मागणार आहे. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते की लावण्या मॅडम, मी असेपर्यंत हे कधीच शक्य होणार नाही आहे. मी असेपर्यंत सात्विक फॅशनला कधीच टाळा लागणार नाही. सात्विक फॅशन अजून मोठं होईल आणि ज्या विंटर कलेक्शनला तुम्ही तोट्यात आणण्याचा प्रयत्न करताय ना, आता तुम्ही बघाच विंटर कलेक्शन कुठून कुठे पोचतं ते. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरीने स्ट्रॅटेजी शोधून काढलेली असते. ईश्वरी म्हणते की आता अजून एक मार्ग माझ्याकडे आहे. मी असताना कधीच अर्णव सरांना झिरो होऊ देणार नाही. अर्णव सर हिरो होते आणि ते हिरोच राहणार. तुमचं प्रेम हे असं कसलं आहे जे माणसाला उद्ध्वस्त करून टाकेल. बरं झालं अर्णव सरांनी तुमच्यासारख्या मुलीबरोबर लग्न नाही केलं म्हणून ते वाचले, आता तर मी तेच म्हणेन. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी म्हणते की आता तुम्ही बघाच मी काय करते ते. तेव्हा लावण्या म्हणते तू काही करू शकणार नाहीयेस गं मिडल क्लास ईश्वरी, तुला काय कळतंय बिझनेसमधलं. तेव्हा ईश्वरी म्हणते तुम्ही आता बघाच मी काय करते ते. आणि तेव्हा प्रेक्षकांनो खूपच जास्त जोमाने ईश्वरी आता बाहेर आलेली असते आणि ती म्हणत असते की माझ्याकडे एक उत्तम टॅगलाईन आहे आणि जी टॅगलाईन आता ईश्वरीने सांगितलेली असते त्याच्यामध्ये आता मायेची आणि आईची ऊब याचीसुद्धा तिने त्याच्यामध्ये उपमा दिलेली असते. आणि त्यामुळे प्रेक्षकांनो प्रत्येकाला आपल्या घातलेल्या कपड्यांमध्ये जर आईच्या मायेची ऊब जाणवत असेल तर ते इमोशन्स कुठल्याही पैशामध्ये विकत घेता येत नाही. आपली टॅगलाईन तशी असली पाहिजे. आणि ईश्वरीने सांगितलेली टॅगलाईन इन्व्हेस्टर लोकांना खूपच जास्त आवडलेली असते.
आणि तिने आता अशी एक ॲड तयार करायला सांगितलेली असते ज्याच्यामध्ये एक कुटुंब आहे, म्हणजे कुटुंब बघितल्यानंतर लोकांना तो ब्रँड लवकरच आवडतो असं ईश्वरीला वाटत असतं. आणि तिने सांगितलेलं असतं की अर्णव सर, तुम्ही एक काम करा, जेव्हा आता सध्या आपण जो काही माल पाठवणार आहोत ना त्याच्या थोड्या थोड्या किमती कमी करा, कारण का आपल्याला मोठी उंची गाठायची असेल तर आधी आपल्याला थोडासा तरी लॉस सहन करावा लागेल. आणि तेव्हा प्रेक्षकांनो काही किमती आता कमी करण्यात आलेल्या असतात आणि जेव्हा विंटर कलेक्शनचा सगळा माल आता जगभरात पाठवण्यात येतो आणि तेव्हा अशी काही आता लोकांची पसंती मिळते, असा काही तो ब्रँड नावारूपाला येतो की प्रेक्षकांनो इथे आता सगळ्यांचे होश उडालेले असतात. लावण्या आता तोंडात बोटं टाकून बसलेली असते. तिला असं वाटत असतं की अर्णवला हरवल्यानंतर तो माझ्याकडे परत येईल, तो म्हणेल की माझं भविष्य हे तुझ्याजवळच आहे. पण तसं काही होत नाही प्रेक्षकांनो. एक चांगला साथीदार आयुष्यामध्ये आल्यानंतर आयुष्य कशी कलाटणी घेतं हे आता ईश्वरीने दाखवून दिलेलं असतं. ईश्वरीची हुशारी वापरूनच अर्णवने इथे सगळे निर्णय घेतलेले असतात आणि इन्व्हेस्टर लोकांनी सुद्धा तिच्या प्रत्येक निर्णयाला साथ दिलेली असते. आणि म्हणूनच प्रेक्षकांनो विंटर कलेक्शन हे आता लोकांलोकांपर्यंत घराघरात पोचलेलं असतं आणि लोकांनी त्या कपड्याला जबरदस्त असा प्रतिसाद दिलेला असतो. थोडा वेळ जातो पण इथे आता जगभरामध्ये सात्विक फॅशनचं नाव झालेलं असतं, ऑर्डर्स वाढलेले असतात, लोकांची पसंती वाढल्यामुळे इथे आता सात्विक फॅशनला करोडोंचा फायदा झालेला असतो. आणि प्रेक्षकांनो इथे आता अर्णव हिरो तर असतोच, पण ईश्वरीच्या आयडियाजमुळे, तिच्या टॅगलाईनमुळे इथे आता अर्णव सुपर हिरो झालेला असतो. सात्विक फॅशनचं नाव जगभरात सगळीकडे पसरलेलं असतं आणि त्यामुळे इथे आता लवकरच त्याचा ब्रँड हा इंटरनॅशनल ब्रँड होतोय की काय असं आता सगळ्यांना वाटत असतं. इन्व्हेस्टर खुश झालेले असतात. उलट इन्व्हेस्टरने जे पैसे इन्व्हेस्ट केलेले असतात त्याच्या दुप्पट रकमेने अर्णवने त्यांना परत केलेले असतात. तो म्हणतो की लॉस झाला असता तर तुम्हाला सगळे पैसे मिळणार होते ना, मग आता प्रॉफिट झालेला आहे तर तुम्ही जास्तीचे पैसे घ्या. अर्णवने आता असा विश्वास त्यांना दिलेला असतो आणि त्यामुळे प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरीमुळे सात्विक फॅशन अजूनच नावारूपाला आलेलं असतं आणि त्यामुळे इथे लावण्याची अर्णवने आता हकलपट्टी तर केलेलीच असते, कारण ईश्वरीने सत्य सांगितल्यानंतर अर्णव लगेचच तिला कामावरून काढून टाकतो, तुझी काही गरज नाही असं तिला सांगतो.